उत्तर प्रदेश, बिहार यासारख्या मागास राज्यातही मायावती, राबडी देवी या महिला नेत्यांना मुख्यमंत्री पदाचा मान मिळवला आहे. देशाची राजधानी असलेल्या विकसित दिल्लीनेही शीला दीक्षित, सुषमा स्वराज व आता आतिशी मार्लेना यांना राज्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली आहे. गुजरात सारख्या छोट्याशा शेजारी राज्यानेही आनंदीबेन यांना हा मान दिलाय. मग स्वतःला पुरोगामी म्हणून घेणाऱ्या पंधरा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्राला आतापर्यंत एकही महिला मुख्यमंत्री का मिळाली नाहीये? खरंच मराठी महिलांमध्ये सक्षम नेतृत्व गुणाचा अभाव आहे की मराठी माणसांमधील पुरुषी नेतृत्वाच्या कोत्या वृत्तीमुळे हा निर्णय झालेला नाहीये? क्षमता असूनही महिलांना संधी नाकारणाऱ्या महाराष्ट्राला खरंच पुरोगामी म्हणून घेण्याचा अधिकार आहे का? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. महाराष्ट्र राज्याची स्थापना होऊन एकूण चौसष्ट वर्ष उलटली. या काळामध्ये एकोणतीस मुख्यमंत्री होऊन गेले, पण यात एकही महिला नसल्याचं दुर्दैव आहे. खरं तर याला पुरुषी संकुचित वृत्ती असंच म्हटलं पाहिजे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद भूषवू शकेल या क्षमतेची महिला राजकारणी आजपर्यंत झाली नाही असं अजिबातच नाही. पण पुरुष प्रधान संस्कृतीत वाढलेल्या नेते मंडळींना तिला कधी नेतृत्व करण्याची संधी दिलीच नाही. जो महाराष्ट्र प्रतिभाताई पाटील यांच्या रूपानं देशाला पहिली महिला राष्ट्रपती देऊ शकतो, त्याच मराठी मातीत मुख्यमंत्री पदाची क्षमता असलेली एकही महिला आतापर्यंत राजकारण्यांना दिसली नाही का, असा प्रश्न तमाम महिला वर्ग विचारत आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेची सहा दशकं उलटल्यानंतर तरी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी महिलेला हे राज्याचं सर्वोच्च पद देऊन मातृशक्तीचा गौरव करावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन आपल्या सहकारी आतिशी मार्लेना यांना या पदावर विराजमान केलं. या निमित्तानं महाराष्ट्रातही पुन्हा महिला मुख्यमंत्र्याचा विषय चर्चेत आला आहे. काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी हा विषय छेडला. त्या म्हणाल्या, महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रेश्मा ठाकरे किंवा शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या मुख्यमंत्री होऊ शकतात, असं सांगून राज्याला महिला मुख्यमंत्री मिळावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. खरं तर वर्षा गायकवाड ह्या काँग्रेसच्या नेत्या, आपल्या पक्षातील एकाही महिला नेत्याचं नाव घेणं मात्र त्यांनी टाळलं. स्वतः वर्षा गायकवाड याही सुशिक्षित व राजकीय दृष्ट्या परिपक्व आहेत. तसंच यशोमती ठाकूर यांच्यासारखी अनुभव महिला नेत्याही काँग्रेस पक्षात आहेत. एकूणच सध्या महाराष्ट्रात जे प्रमुख राजकीय पक्ष आहेत त्या सर्वांकडेच मुख्यमंत्री पदासाठी पात्रता असलेल्या महिला नेतृत्व आहे. सर्वात मोठा पक्ष भाजपचाच.
विचार करायचा झाल्यास ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांचं नाव प्राधान्यानं घेतलं जाईल. उद्या भाजपची सत्ता जर आली तर त्यांच्या नावाचा विचार करायला भाजप हायकमांडला काय हरकत आहे? एक ओबीसी नेत्या म्हणून त्यांचा राज्यभर दांडगा जनसंपर्क आहे. पाच वर्ष मंत्री म्हणूनही काम करण्याचा त्यांना अनुभवही आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे अनुक्रमे रुपाली चाकणकर व नीलम गोऱ्हे या महिला नेत्या आहेत, पण त्यांची मुख्यमंत्री पदा एवढी क्षमता नाहीये. म्हणूनच तर वर्षा गायकवाड यांनी जेव्हा महिला मुख्यमंत्री पदाचा विषय काढला तो चाकणकरांना आवडला नाही. त्यांनी महिला मुख्यमंत्री नको, त्यापेक्षा आपले अजितदादा चांगले अशी प्रतिक्रिया दिली. वर्षा गायकवाड यांचं म्हणणं उद्धव सेनेच्या महिला नेत्यांनाही आवडलेलं नाहीये. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर म्हणाल्या, रश्मी ठाकरे राजकारणात नाही, त्यांना यात रसही नाहीये, त्यामुळे विनाकारण त्यांना या वादामध्ये ओढू नका, असा सल्ला त्यांनी वर्षा गायकवाड यांना दिला. महाविकास आघाडीकडे मात्र मुख्यमंत्री पदासाठी सुप्रिया सुळे व एकमेव खंबीर व सक्षम नेत्याचं नाव आघाडीवर असू शकतं. विधानसभेला आघाडीत कुणाचे किती आमदार निवडून येतात हा प्रश्न वेगळा आहे, पण यावेळी महिलेलाच मुख्यमंत्री करायचं या मतावर जर आघाडीत एकमत झालं तर त्या पदासाठी सुप्रिया सुळे यांचं नाव पुढे येईल. शरद पवार यांचीही तशी मनापासून इच्छा आहे. रश्मी ठाकरेंपेक्षा सुप्रिया सुळे राजकीय दृष्ट्या जास्त परिपक्व आहेत. संसदेतली त्यांची कामगिरी ही उत्तम आहे. चार पाच वेळा त्यांना उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कारही मिळाला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे चार वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या शरद पवार यांच्यासारख्या वडिलांचं पाठबळ, मार्गदर्शन पाठीशी असल्यामुळे सुप्रिया सुळे या मुख्यमंत्री पदाला योग्य न्याय देऊ शकतील असं आघाडीतील नेत्यांना वाटतं. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात त्रिशंकू परिस्थिती निर्माण होण्याची चिन्ह आहेत. अशा वेळी मुख्यमंत्री पदासाठी सुप्रिया सुळे यांचं नाव पुढे करून अजित पवार गटाचे आमदार पुन्हा शरद पवार गटाकडे आणण्याची खेळीही राष्ट्रवादीकडून खेळली जाऊ शकते. सत्ता कुणाचीही येवो, पण यंदा महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळावी अशी पन्नास टक्के मतदार असलेल्या महिलांची मागणी आहे. त्याला न्याय देण्याची सर्वच राजकीय पक्षांची जबाबदारी आहे. माझी लाडकी बहीण म्हणून महिलांविषयी कळवळा असलेल्या दाखवणाऱ्या भावांनी यंदा मोठं मन करून महिला नेतृत्वाला संधी देऊन पुरोगामी महाराष्ट्र असल्याचं सिद्ध करावं, एवढीच या निमित्तानं अपेक्षा. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.